एक नोंद केली, संभाजी महाराजांना संभाजी राजाच्याच संभाजी राजाच्या सर कारकुनांनी पकडून, ब्राह्मण शब्द आहे त्यात, ब्राह्मण सर कारकुनांनी पकडून दिलं. हा फ्रेंच मधला आहे माझ्याकडे. मी ती फ्रेंच युद्ध आम्ही डायरी काढून घेतली शेवटी. मी त्याच्यात काहीतरी माल फंक्शनिंग करतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचं भाषांतर गोस सरदेसाईंनी केलं होतं, भाईसमध्ये छापलंय त्यातलं त्या ह्याचा. पण हा महत्वाचा उल्लेख आतापर्यंतच्या कुठल्याही संशोधकांनी घेतलेला नाही.
जाणीवपूर्वक टाळला असं तुम्हाला वाटतं?
गॉड नोज. पण गोस सरदेसाईंनी खूप अगोदर ते नोंद ती भाषांतरित केले आणि त्याच्यामध्ये त्यांनी फक्त माल फंक्शनिंग थोडंसं केलं होतं की जिथं ब्राह्मण कारकुनांनी पकडून दिला असं शब्द आहे तिथं त्यांनी कंसात कवी कलशाच्या द्वेषाने टाकलं, पण मुळात जे फ्रेंचमध्ये आहे त्याच्यामध्ये ते नाहीच आहे, कवी कलशाच्या द्वेषामुळे वगैरे. पण ही खूप महत्वाची नोंद आहे. संभाजी राजालाच इथल्या ब्राह्मण कारकून जर पकडून देत असतील आणि ती फ्रेंचांना कळत असेल आणि तो त्यावेळेला लिहून ठेव, त्याची काही दुश्मनी नव्हती ना,
त्याची कोणाशीच काय संबंध नाही.
त्याला जे कळालं ते त्यानं त्याच्या डायरीमध्ये लिहून ठेवलं. हा खूप महत्वाचा पुरावा.